श्रोते हो नमस्कार. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नुकताच मी शृंगेरी मठात गीता संथा वर्गातल्या सदस्यांचा गोकुळाष्टमी सोहळा अनुभवला. सौ सुनंदा खांडेकर ताईंचा हा वर्ग कित्येक वर्षांपासून मोफत सुरू आहे शृंगेरी मठामध्ये. त्या अंतर्गत असे आध्यात्मिक सोहळे इथं वर्षभर होत असतात. कृष्ण जन्माष्टमीच्या या सोहळ्यात ईश्वरी नावाची एक चिमुरडी होती, तिच्यासह काही जणांनी गाणी म्हटली. दशावतारांची माहिती संस्कृत आणि मराठीत देत छान सादरीकरण झालं. विकत ड्रेपरी आणून भपका नव्हता, घरी आहे तेच आणि त्यातूनच काही बनवून दशावतार साकारलेले होते. कृष्णाचा फोटोमध्ये ठेवून त्याच्या भोवतीच टिपऱ्या टाळ्या वाजवत फेरही धरलेला. बाहेर रस्त्यांवर मोठ्या कमानी, दही हंड्या, स्पीकर्सच्या भिंती, कर्कश आवाजातली गाणी या सगळ्या कलकलाटामुळं काही वेळा भीतीदायक वाटणारा हा कृष्ण जन्माष्टमीचा सोहळा मठातल्या सोहळ्यामुळं खरंच खूप आनंद आणि समाधान देणारा ठरला. गोपाळकाल्याचा प्रसादही तिथंच बनवून सगळ्यांना वाटला. हा सगळा खऱ्या कृष्ण जन्माष्टमी सोहळ्याचा आनंद आजच्या या व्हिडिओतून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करते. नमस्कार.
नायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
शेला घालीन हिरवा वरती, शेला घालीन हिरवा वरती, अरे माझ्या गोपाल कृष्णा करीन तुझी मी आरती. कुंडलाची प्रभा मुकुटाची शोभा, कुंडलाची प्रभा मुकुटाची शोभा, तुळस मंजिरी वाहीन वरती, तुळस मंजिरी वाहीन वरती, अरे माझ्या गोपाल कृष्णा करीन तुझी मी आरती.
रे आव्या माता यशोदा कुंवर कान घेरे आव्या हरकनेनु माळ चेलो घरडे लाव्या रे, जीणे जीणे ચોખલીએને મોતાડો વધાર્યા રે. ઉતારો આરતી શ્રી કૃષ્ણ ઘેરે આવ્યા, માતા યશોદા કુંવર કાન ઘેરે આવ્યા. નરસિંહનું રૂપ.
बोला गोपाल कृष्ण महाराज की जय.
पहिला अवतार मीन अवतार.
खळाळणाऱ्या चंचल तरंगांनी युक्त असलेल्या समुद्रात झेपावणाऱ्या मगरींच्या समूहांमुळे उत्पन्न झालेल्या पाण्याच्या भोवऱ्यात लपून बसणाऱ्या शंखासुरास ज्याने मत्स्यावतारात ठार केले, तो वासुदेव सर्व जगाचे संकटांपासून रक्षण करो.
धरा निर्जरारा
चलल्लोल.
लोल कल्लोल कल्लो निमीषन् स्फुरन्नक्रचक्रातिवक्राम्बुलीनः हतो येन मीनावतारेण शङ्खः सपायात् अपायात् जगद्वासुदेवः.
देवांच्या शत्रूंच्या आत्यंतिक भारामुळे खाली कोसळणाऱ्या व त्यामुळे समुद्राच्या पाण्याने गुदमरून जाणाऱ्या पृथ्वीस ज्याने कासवाचे रूप घेऊन पाठीवर पेलले, तो शेषशायी देव तुमच्या आनंदासाठी होवो.
धरा निर्जरारातिभारात् अपारात् अकूपारनीरातुराधः पतन्ति धृता कूर्मरूपेण पृष्ठोपरिष्ठे स देवो मुदेवोऽस्तु शेषाङ्गशायी. अत्यंत तीक्ष्ण दातांच्या टोकावर पेलली गेलेली पर्वतांनी युक्त असलेली पृथ्वी केतकीवर बसलेल्या भ्रमराची शोभा धारण करते, तो वराहावतारी प्रभू तुमचे कल्याण करो. उदग्रे रदाग्रे सगोत्रापि गोत्रा स्थितातस्तु शक्केतकाग्रे षडङ्ग्रे तनोति श्रियं सश्रियन्नस्तनोतु प्रभुः श्रीवराहावतारो मुरारी. त्या नखांच्या टोकांनी घबराट निर्माण करणाऱ्या उद्धट असुराची छाती फोडली. आपल्या भक्ताच्या आत्यंतिक भक्तीने जो लाकडी खांबात प्रगट झाला, तो नृसिंह तुमच्या पापाचे समूह नाहीसे करो. पुरोदारयामास सौरं विनोयो सुरस्याभ्रमो भङ्गुराग्रैर्नखाग्रैः। स्वभक्तातिभक्त्या विरासीच्च दारुण्य गौघं सदा वः स हिंस्या नृसिंहः.
तीनही लोक बळकाविले, त्रैलोक्यात बलवत्तर असलेल्या ज्याने बळीस बांधले, त्या ठेंगणे शरीर धारण करणाऱ्या वामनाने तुमचे मन मोहरहित करावे.
छलात् आकलय्य त्रिलोकीं बलीयान् बलिं सम्भवन् त्रिलोकी बलीयः. तनुत्वं दधानां तनुं सन्दधानो विमोहं मनो वा मनो वः स कुर्यात्.
स्त्रियांच्या रक्ताच्या आकंठ पानाने प्रमत्त होऊन बेभान नृत्य करणाऱ्या पिशाचांनी ज्याचा पराक्रम गायिला, ज्याने संपूर्ण पृथ्वी ब्राह्मणांना दान दिली, त्या परशुरामाने तुमच्या मनोरूपी सरोवरात विहार करावा.
अतक्षत्रियासृप्रभानप्रमत्त प्रनृत्यपिशाच प्रगीतप्रतापः. धराकार्येनाग्रजन्माग्रहारो विहारं क्रियान्मानसे वः स रामः.
मान वाकवून नम्र झालेल्या सुग्रीवास साम्राज्य मिळवून देणारा, रावणाच्या वंशाच्या संहाराचे चिन्ह असलेल्या मदनास भस्म करणाऱ्या शंकराचे धनुष्य मोडून टाकणाऱ्या जानकीपती श्रीरामाने माझी पापे नाहीशी करावी.
न तग्रीव सुग्रीव साम्राज्यहेतुर्दशग्रीव सन्तान संहारकेतुः. धनुर्येन भग्नं महत्कामहन्तुः समे जानकी जानिरेनासि हन्तु.
गोपालाने गोवर्धन पर्वताच्या सहाय्याने गोधनाचे मेघवृष्टीपासून रक्षण केले, ज्याने शत्रूच्या सैन्यांचा नाश केला, युद्धात समूहांचा भेद केला, पायाने कलिया सर्पाचा ध्वंस केला, त्या सुदर्शन चक्र धारण करणाऱ्या श्रीकृष्णाने आमचे रक्षण करावे.
धनाद्गोधनं येन गोवर्धनेन व्यरक्षि प्रतापेन गोवर्धनेन. हता चक्री रणध्वस्तचक्री पदध्वस्तचक्री स नः पातु चक्री.
पद्मासन घालून बसलेल्या, श्वासांचे नियंत्रण करून नाकाच्या टोकावर दृष्टी खिळविलेल्या, कलियुगात योगीजनांचा सम्राट असलेल्या बुद्धाने आमच्या अंतःकरणात जागृत असावे.
धराबद्धपद्मासनाकाङ्घ्रियष्टिर्नियम्या निरन्यस्तनासाग्रदृष्टिः. य आस्ते कलौ योगिनां चक्रवर्ती स बुद्धः प्रबुद्धोऽस्तु नश्चित्तवर्ती.
अशा संसाराचा संहार करणारा, घोड्यावरून संचार करणारा, कृपाण हे आयुध असलेला, 10 अवतार धारण करणारा कल्की अवताराधीन मुरारी शत्रूंचा नाश करो.
दुरापार संसार
संहारकारी भवत्यश्वचारः कृपाणः प्रहारी. मुरारिर्दशाकारधारीह कल्की करोतु द्विषां ध्वंसनं वः स कल्की.
हे जर असंच चालू राहिलं तर याचे परिणाम काय होतील याचा तुम्ही विचार केलाय? केलाय विचार? नाही केलाय. अहो, हे असंच जर चालू राहिलं तर आता मुलाला बायको नाही आणि भावाला बहीण नाही. आता मुलाला बायको नाही आणि भावाला बहीण नाही. मुलगी वाचवा हो मंडळी, मुलगी वाचवा हो मंडळी. काय मग?
मुलीचं आणि तिच्या आईचं की आजच्या काळात लहान मुलांना आपले स्तोत्र किंवा आपली देवांबद्दलची गाणी वगैरे शिकवणं अत्यंत जरुरीचं आहे. एकदा ती मुलं मोठी झाली की ती तुम्हाला मंदिरात सुद्धा तुमच्यासोबत येणार नाही. त्यामुळे हिंदू जागरण मंचचं काम करताना मला हे वारंवार जाणवलं. खूप घरांमध्ये आम्ही गेलो, तिथं खूप स्त्रियांना समजवलं की तुम्ही संध्याकाळी जे टीव्ही लावून बसतात आणि कुठेतरी सासू सुनेचे सिरियल्स बघतात, याऐवजी तुम्ही देवाजवळ दिवा लावून आपल्या मुलांना बरोबर घेऊन रामरक्षा, भीमरुद्री अशी स्तोत्र शिकवा. तर ही एक म्हणजे थोडं विषयांतर करते. मी सायबर सिक्युरिटी कन्सल्टंट आहे, तर कधीही कोणालाही कुठलाही प्रॉब्लेम आला तर मी सोशल वर्क म्हणून सगळ्यांना याबद्दल सल्ला देते. म्हणजे आजकाल आपण ऐकतो की अमका फसवला त्याचा फोन हॅक झाला वगैरे वगैरे. तर या बाबतीत जर तुम्हाला कधीही काहीही प्रॉब्लेम आला तर खांडेकर काकूंकडे माझा नंबर आहे, तुम्ही मला फोनवर संपर्क साधू शकता. आणि दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे आता मला सारखा विचार होता की बोलू का नको, पण हे जे लव जिहाद प्रकरण वगैरे म्हणतात यामध्ये पण मी काम करते की अशा फसवलेल्या मुली वगैरे काउन्सिलिंग करून मी दोन मुलींना परत सुद्धा आणलेलं आहे. तर असं तुमच्या ओळखीत किंवा तुमच्या परिचयात कोणी असलं तरी मला सांगा, मी ते जरूर करेन प्रयत्न तर.
गोकुळाष्टमीच्या या उत्सवाच्या पाहुण्या होत्या सौ कविता दातार. यांचं भाषण आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहात. पण त्याबरोबरच त्या सायबर गुन्ह्यांबद्दल तसंच हिंदू जनजागरणासंदर्भात काम करतात. त्या त्यांच्या भाषणातला उल्लेख आपण या व्हिडिओत पाहणारच आहात. तर त्यांच्याशी संपर्क करायचा झाला, मदत हवी असली तर म्हणून मी त्यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. ज्यांना गरज आहे ते संपर्क करू शकतात.